पंढरपूर तालुक्यातील एका तरुणाने सासूरवाडीला जाऊन तेथील पोलीस ठाण्यातच स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून पेटून घेतल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बायकोने घटस्फोट न घेता दुसरे लग्न केल्यामुळे त्याने पोलीस ठाण्याच्या आवारातच स्वतःला पेटून घेतल्याची घटना इचलकरंजीमध्ये घडली आहे. या घटनेत हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अचानक घडलेल्या घटनेमुळे पोलिसांची मात्र मोठी तारांबळ उडाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाणे आवारात ही घटना घडली. शेखर गायकवाड असं या तरुणाचं नाव आहे. हा तरुण साठ टक्के भाजल्याचं निष्पन्न झालं असून त्याला पुढील उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात हलवलं आहे. या घटनेमुळे पोलीस ठाण्यात एकच खळबळ माजली होती. पंढरपूर तालुक्यातील करकंब येथील हा तरुण असल्याची प्राथमिक माहिती समजतीये. शेखर गायकवाड याची इचलकरंजी सासरवाडी आहे. त्याची पत्नी सध्या सासरवाडीत राहत होती. ती सोडचिठ्ठी होण्यापूर्वीच दुसरा विवाह करून घेत असल्याची माहिती शेखरला मिळाली. त्यामुळे तो आज सासरवाडीत येऊन तिचा दुसरा विवाह करण्यास विरोध करत होता. यातून त्यांच्यात भांडण झाले. त्यामुळे शेखरने थेट शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठले. पोलिसांसमोर त्याने आपली कैफियत मांडली. पोलिसांनी धीर धरण्याचा सल्ला दिला, मात्र त्यानं अचानक पोलीस ठाणे आवारातच अंगावर पेट्रोल ओतून पेटून घेतले. त्याला पुढील उपचारासाठी रुग्णालयात नेत असताना त्याने पत्नी आणि सासरवाडीतील नातेवाईक आल्याशिवाय पुढील उपचार न घेण्यासाठी आरडाओरडा सुरू केला. अखेर त्याला पोलिसांनी सीपीआर रुग्णालयाकडे नेऊन दाखल केले आहे.